राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर खूप स्वागत आहे तुमचं. आजच्या व्हिडिओमध्ये खुर्चीसोबत सोपे व्यायाम घेऊन आलेली. खुर्चीसोबत तुम्ही आरामशीर तुमच्या हॉलमध्ये झोपून हे व्यायाम करू शकता मित्रांनो. तुमच्या पोटावरती ताण येणार आहे, तुमच्या बेंबीपाशी जो फॅट आहे त्याच्यावरती ताण येणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं कंबर पण बारीक होणार आहे. पोट, बेंबीपासली चरबी, कंबर, मांड्या पूर्णपणे तुम्ही खुर्चीसोबत हे व्यायाम करून करू शकता. व्यायाम सोपे, अजिबात अवघड अजिबात नाही आहे, जे तुम्ही आरामशीर तुमच्या हॉलमध्ये खुर्ची ठेवून व्यायाम करू शकता. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. तर पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, फक्त काय करायचं, खुर्चीच्या समोर तुम्हाला बसायचं आहे आणि तुमच्या दोन्ही कोपरांवरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि तुमच्या पायांना फक्त वरती घेऊन जायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. आता काय करायचं आहे, वरती सोबत जोडून पाय घेतले ना तर फक्त काय करायचं आहे, एकच पाय तुम्हाला वरती घेऊन यायचा, तुमच्याकडे त्याला पुश करायचं आहे. हे बघा या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं. व्यायाम सोपे, अवघड नाही आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या मित्रांनो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हे व्यायाम आहे ना शक्यतो तुम्ही सकाळी सकाळी करा. सकाळी जेव्हा उठाल ना त्याच वेळेस हे व्यायाम करा. फक्त खुर्ची समोर ठेवायची आणि हे व्यायाम करायचे. बघा तुम्हाला खूप लवकर रिझल्ट भेटेल. तुमचं पोट कमी व्हायला खूप सकाळी सकाळी व्यायाम मदत करतात. आता याच्यातच दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे बघा, दोन्ही पायांना खुर्चीवरती समोर ठेवायचं आहे. परत तसंच त्याच पद्धतीनं तुम्हाला तुमच्या कोपरावरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि बॅलन्स घेऊन करायचं काय, फक्त दोन्ही पाय फक्त साईडला खुर्चीच्या साईडला काढायचे आणि परत वरती आणून ठेवायचे. ज्यावेळेस तुम्ही उचलता ना तेव्हा तुमच्या पोटावरती ताण येतो, चाहे तो बेंबीपासला असो किंवा पोटाचा भाग असो, त्याच्यावरती ताण येतो, मांड्यांवरती ताण येतो. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे चाळीस टाईम, पण दहा वीस वीसचा सेट घ्या. आणि काय नाही, फक्त हे बघा, उचलायचे, खुर्चीवर ठेवायचे आणि खुर्चीवरून उचलायचे, परत साईडला ठेवायचे. हे बघा या पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता सेट करूया मित्रांनो, जो तुमचा डायरेक्ट पोटावरती ताण देतोय. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. मित्रांनो, पूर्णपणे पोटावरती ताण येतोय, तुमच्या बेंबीपाशी पण ताण येतोय. तुमचं पोट कमी करायला हे खूप फायदेशीर व्यायाम आहेत. आता यातच परत तुम्हाला तिसरा व्यायाम देते. परत तिसरा व्यायाम तसाच आहे. परत झोपा, दोन्ही पायांना खुर्चीवरती ठेवायचं आहे आणि खुर्चीवरती ठेवून फक्त काय करायचं आहे, हे बघा, फक्त हे बघा, तुमच्या छातीकडे तुम्हाला त्याला पुश करायचं आहे. तुमच्या मांड्या, इनर मांड्या असो, पूर्ण मांडी असो, हिप्स फॅट असो, थाय फॅट असो, पूर्णपणे कमी होणार आहे. हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम. पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हे बघ, पायांना आहे ना तुम्हाला पूर्णपणे खुर्चीवरती ठेवायचं आहे आणि खुर्चीवरती ठेवून पाय दोन्ही पण खुर्चीवर ठेवून द्यायचे तुम्हाला आणि फक्त तुम्हाला काय करायचं, खुर्चीला हात लावायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने उचलून फक्त तुम्हाला खुर्चीला हात लावायचा आहे. हा व्यायाम करायचा आहे तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या. याने काय होणार आहे, पूर्णपणे पोटावरती ताण येणार आहे. कितीही वाढलेलं पोट असू द्या मित्रांनो, कमी होणार ह्या व्यायामाने. नक्की करा. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला पंधरा तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या. हे बघा, हाताला वरती घ्यायचं आहे आणि फक्त खुर्चीला टॅप करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोटावरती ताण येतोय, बेंबीपाशी ताण येतोय, मांड्यांवरती ताण येतोय मित्रांनो. सकाळी उठल्या उठल्या हा व्यायाम करा. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे पोटावरती, बेंबीवरती ताण येतोय मित्रांनो. सकाळी हा उठून हा व्यायाम तुम्ही नक्की करत जा. कितीही वाढलेलं पोट असू द्या, कितीही वाढलेलं वजन असू द्या मित्रांनो, कमी होणार. तुम्ही फक्त हे व्यायाम सकाळी उठल्या उठल्या करा. खुर्ची तुमच्या घरातच आहे, फक्त सकाळी उठून तुम्हाला दहा मिनिट हा व्यायाम करायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही याच्यापेक्षाही सोपे सोपे व्यायाम घ्या तरी रिझल्ट भेटणार. पण हे दोन व्यायाम जे आहेत ते दिलेले मी, ते नक्की करा मित्रांनो. या व्हिडिओमधले व्यायाम तुम्हाला नक्की म्हणजे नक्की पोट कमी करायला मदत करतील आणि वजन पण कमी करायला मदत करतील. व्यायाम सोपे, घरातली घरात आहे, कोणी पण आरामशीर करू शकता असे व्यायाम आहे मित्रांनो. नक्की करा, पण फक्त तुमच्या डाएटवरती थोडंसं लक्ष असू द्या. म्हणजे तुम्ही जेवढं एक्सरसाइजला, व्यायामाला एफर्ट द्याल, मेहनत घ्याल, त्याचा रिझल्ट भेटेल. जे ऑइली असतं, फॅटीवालं असतं ते थोडंसं अवॉइड करा. हेल्दी जे तुमच्या शरीरासाठी आवश्यक आहे असं जेवण नक्की घेत जा मित्रांनो. त्याच्यामध्ये आपलं कडधान्य असतात ना, त्याचा जास्तीत जास्त वापर करा आणि सलादचा जास्तीत जास्त वापर करा मित्रांनो. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नागलीची भाकरी याचा जर तुमच्या घरची असेल तर चांगलं, जे पण मार्केटमधून आणून त्याची भाकरी खात जाते, तुमच्या शरीराला पौष्टिक पण आहेत, विटॅमिन्स पण भेटतात आणि तुमचं वजन पण कमी व्हायला मदत होईल मित्रांनो. थोडंसं रुटीन घ्या, थोडंसं डाएटवरती फॉलो करा, नक्की तुम्हाला रिझल्ट भेटणार मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटलाय एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब मात्र तेवढं नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.